स्वागत आहे तुमचं S Home Baker या चॅनलमध्ये. आज आपण मार्केटमध्ये भेटतो तसाच बदाम शेकची रेसिपी पाहणार आहोत. लहान असो किंवा मोठे, सगळ्यांना खूप जास्त आवडणारी ही रेसिपी आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. इथे मी एक टोप घेतलेला आहे, त्याच्यामध्ये मी अर्धा लिटर दूध हे गरम करून त्याच्यावरची साय काढून घेतलेली आहे. 2 कप दूध आपण टोपामध्ये टाकूया आणि अर्धा कप हे आपण बाजूला ठेवूया. तुम्हाला एक विनंती आहे, तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझे व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणीला शेअर करा. आता इथे मी 15 बदाम एवढे रात्रभर भिजत ठेवले होते, त्याचे साल काढून घेतलेले आहे. तर इथे एक मिक्सरचं भांडं घेऊया आणि आपण बदाम वाटून घेऊया. मिक्स बदाम हे आपले असे वाटले जाणार नाही म्हणून त्याच्यामध्ये आपण दूध टाकून बदाम वाटून घेऊया. जे आपण बाजूला दूध ठेवलं होतं त्यातलं थोडं दूध टाकून बदाम आपण हे चांगले वाटून घेऊया. बदाम हे आपले चांगले वाटले गेलेले आहेत. बदामाचे त्याच्यात तुकडे राहिले तरी चालतील. आता आपण ते दुधामध्ये टाकूया. इथे मी 6 चम्मच एवढे साखर घेतलेले आहे. तुम्हाला जर जास्त गोड आवडत असेल तर तुम्ही 7-8 चम्मच पण घेऊ शकता, पण 6 चम्मच हे परफेक्ट प्रमाण आहे म्हणून तुम्ही इथे 6 चम्मच एवढे घेतलेले आहे. आता जे आपण बाजूला दूध ठेवलं होतं त्यातलं आपण थोडं दूध वाटीमध्ये टाकूया. इथे मी 2 चम्मच एवढी कस्टर्ड पावडर घेतलेली आहे, आपण ते त्याच्या दुधामध्ये टाकूया. 1 चम्मच इथे मी मिल्क पावडर घेतलेली आहे, ही ऑप्शनल आहे, तुमच्याकडे असेल तर टाका, नसेल टाकली तरी पण चालेल. याच्यामुळे खूप जास्त चव छान लागते. आता आपण हे सगळं मिक्स करून घेऊया, याच्या गुठळ्या सगळ्या फोडून घेऊया. आता आपल्याला हे चांगलं मिक्स करून झालेलं आहे. आता आपण जे दूध ठेवलं होतं ते आता आपण गॅसवर ठेवूया. गॅस मी ह्या स्लोच ठेवलेला आहे. आता आपण जी साखर टाकली होती ती आपण चांगली ढवळून घेऊया. साखर वितळेपर्यंत आपल्याला दूध ढवळायचं आहे. आपली साखर ही चांगली वितळून झालेली आहे. आता आपण जे कस्टर्ड पावडर बाजूला ठेवलं होतं त्याला आपण चांगलं हलवून घेऊया. डायरेक्ट टाकू नका, त्याला एकदा हलवा, त्याच्यानंतर त्याच्यात टाका. खाली तळाशी जाऊन बसतं, त्याच्यामुळे आपण चांगलं हलवून घ्या, त्याच्यानंतर टाका.
आता आपल्याला चांगलं तळापासून ढवळून घ्यायचं आहे. याच्यामध्ये आपण मिल्क पावडर टाकली होती, ती खाली तळाला चिटकू शकते म्हणून आपण त्याला चांगलं ढवळून घेऊया. सारखं आपल्याला त्याला ढवळायचं आहे. आता बघा आपल्या मिल्कशेकला थिकनेसपणा आलेला आहे. आता आपण त्याला चांगलं ढवळून घेऊया. आपल्याला फक्त इथे एक उकळी काढून घ्यायचं आहे, त्याला आपल्याला जास्त शिजवत बसायचं नाही. आता आपल्या बदाम शेकला एक उकळी आलेली आहे. आता आपण हे गॅस बंद करूया आणि आपण याला थंड करून घेऊया. इथे थंड झाल्याच्या नंतर बघा किती छान टेक्स्चर आले, जे मार्केटमध्ये भेटतो सेम तसाच आहे, त्याच चवीचा लागतो.